आणि एक सगळ्यात मोठी खुशखबरी काय तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला डाळिंबाचं मी लिहिलेलं पुस्तक उद्या गिफ्ट मिळणार आहे, ज्याची साडेतीनशे रुपये किंमत आहे. मित्रांनो नमस्ते, मी मी BTGore. हे बघा, आता उद्या जे आपलं एक्झिबिशन आहे त्या एक्झिबिशनचं या बाजूला जे दिसतंय त्या बाजूला सगळे ट्रॅक्टर आणि ब्लोअरचे सगळे स्टॉल असणार आहे. नंतर आता मी ज्या हॉलमध्ये उभा आहे या हॉलमध्ये सगळे इनपुट कंपनी जे आपले आहे त्या सगळ्या इनपुट कंपन्यांचे हे सगळे सगळे स्टॉल दिसत आहेत बघा. सगळे सगळे टोटल पन्नास कंपन्यांनी पार्टिसिपेट केलेला आहे. हा एक नंबरचा हॉल आहे, हा एक नंबरचा हॉल आहे. आणि ओपनला नेटाफिम कंपनीचा स्टॉल आहे. त्याच्यानंतर जी ॲग्री सोल नावाची कंपनी जिची वीडमॅट आहे त्या कंपनीचा स्टॉल आहे. त्यानंतर ट्रॅक्टर आहेत, ब्लोअर आहेत, हे सगळेचे सगळे तिथं आहे. आणि आता इथं बघा, इथे हे पूर्णच्या पूर्ण स्टॉल आहेत. हा मोठा हॉल आहे, सगळ्यात मोठा हॉल या बाजूला आहे. आणि याच्यामध्ये सगळे जेवढे काही इनपुट कंपनीज आहेत त्या सगळ्या इनपुट कंपन्यांचे स्टॉल असणार आहेत. सगळे फर्टिलायझर आहेत, पेस्टिसाइड्स आहेत, मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, म्हणजे बायो फर्टिलायझर, बायो पेस्टिसाइड्स आहेत, म्हणजे सगळे जे काही ड्रिप कॅल आपली ड्रिप जी चोकअप होते याचे सगळ्याचे जे स्टॉल आहेत ते या हॉलमध्ये असणार आहे. आणि याच्या जस्ट इकडे बॅक साईडला मोठा हॉल आहे ज्याच्यामध्ये दोन हजार शेतकरी बसतील एवढ्या खुर्च्या आणि त्याची सगळे अरेंजमेंट, मोठे एल ई डी लावलेले आहेत. हा सगळ्याचा सगळा उपक्रम फक्त तुमच्यासाठी चालू आहे. माझी विनंती आहे उद्या सकाळी सगळ्यांनी नऊ वाजता यायचं आहे. आठ फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजता चंद्रसखा सांस्कृतिक भवन या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. लोणी वरनं जो पिंपर पिंपरी निर्मळला रस्ता जातो त्या रस्त्यावरती वीर वरद विनायक गणपतीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला या एक्झिबिशन बघण्यासाठी आणि पूर्ण डाळिंब लागवडीपूर्वी काय करायचं, लागवड करताना काय करायचं, रोपांची निवड कशी करायची, ट्रेनिंग प्रुनिंग कसं असतं, झाडाची कॅनोपी मॅनेजमेंट कसं करायचं, पहिल्या बहारापर्यंत पंधरा महिने तुमचं झाड कशा पद्धतीने त्याला पाणी द्यायचं, कशा पद्धतीने त्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं, हे सगळंचे सगळं आपण त्याच्यामध्ये कर बघणार आहोत. मग रोग असतील, कीड असेल, हे सगळं. आणि पंधरा महिन्याचं झाड तयार झालं की त्यानंतर आपण बहार व्यवस्थापन, जो आंबिया बहार आहे तो आंबिया बहारचं व्यवस्थापनाचा पूर्णच्या पूर्ण आपण कार्यक्रम करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये पण पूर्ण मग शास्त्रीय पद्धतीने पाणी व्यवस्थापन कसं, अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं, रोग आणि कीड व्यवस्थापन कसं, फुलं येण्यासाठी काय करायचं आहे, हे सगळे विषय त्याच्यामध्ये मी घेणार आहे.
आणि एक सगळ्यात मोठी खुशखबरी काय तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला डाळिंबाचं मी लिहिलेलं पुस्तक उद्या गिफ्ट मिळणार आहे, ज्याची साडेतीनशे रुपये किंमत आहे.
बहार व्यवस्थापन आणि याचं सगळ्याचं शेड्यूल देणार आहे. तेव्हा माझी विनंती आहे सगळ्यांनी यायचं आहे, वेळेत यायचं आहे, बरोबर सकाळी तुम्हाला पोचायचं आहे नऊ वाजता लोणी प्रवरानगर या ठिकाणी. लोकेशन सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती आहे, पत्रिकेमध्ये क्यू आर कोड पाठवलेला आहे, त्याला तुम्ही जर स्कॅन करा तुम्हाला लोकेशन मिळणार आहे. तर चला वाट बघतोय सगळ्यांची, वेळेवरती या, कारण मला पूर्ण दिवसभर भरपूर बोलायचं आहे, त्यासाठी मला वेळ पाहिजे. ठीक आहे, तर चला वाट पाहतोय तुमची सगळ्यांची.